आज मी बनवते बालुशाही. तर बालुशाही बनवण्यासाठी मी इथं 2 वाटी मैदा घेतलाय, थोडंसं दही घेतलंय, सोडा घेतलाय, तूप घेतलंय आणि थोडंसं पाणी कोमट करून घेतलंय तिंबण्यासाठी. तर आता आपण सुरुवात करूया. थोडंसं मीठ टाकूया, थोडासा सोडा, दही टाकूया. दही मी इथं थोडंसंच वापरले, तुम्ही जास्त पाहिजे असेल तुम्हाला तर जास्त टाकू शकता. तर तूप टाकून घेऊया. थोडंसं तूप आणखीन टाकते. हे असं मिक्स करून घेऊया. आता इथं आपण पाणी थोडंसं कोमट करून घेतलंय. तर बघा, हे पीठ मळताना असं हलकं हलक्या हाताने मळायचं, जास्त जोर लावून आपण कणिक मळतो तसं नाही मळायचं, हलकं हलकं मळायचं असं, जेणेकरून गोळा तयार होईल. इथं थोडं थोडंसंच पाणी घालते मी. बघा, हे आपलं आता मळून झालंय. हे एक 10 मिनिटासाठी असं झाकून ठेवून देऊया. आणि तर बघा, आपण ह्या वाटीने मैदा घेतला होता, त्याच वाटीने साखर घेऊया. आणखीन एक वाटी टाकते आणि ह्याचा आपण पाक बनवून घेऊया. बघा, हा आपला पाक तयार झालाय. तर हा पाक जेणेकरून साखर विरघळण असाच करायचा, जास्त पक्का नाही करायचा. आता मी बालुशाही बनवण्यासाठी गोळा करून ठेवला होता, त्याच्यात आपण बालुशाही बनवून घेऊया.
हे बघा, तर आता बाकीच्या राहिलेल्या बालुशाही पण अशाच बनवून घेऊया. बघा, इथं आता आपल्या सगळ्या बालुशाही करून तयार झालेले आहेत. तर आता आपण तळून घेऊयात. बघा, तेल आपलं तापलंय. तर तेल जास्त तापवायचं नाही, मीडियम साईजमध्ये तापवायचं. तर आता आपण ह्या बालुशाही अशा सोडून घेऊया तेलामध्ये.
तुला इथं टोस्ट खायला यायचं होतं का? कशाला? टोस्ट खायचं? मी आणलंय.
बघा, बालुशाहीला कसलं मस्त असे लेयर पडले. तर आता ही पलटून घेऊया बालुशाही.
नाही जायचं नाही. नाही जायचं, नाही जायचं.
बघा, बालुशाहीला मस्त असा कलर आलाय. तर आता ह्या पाकात सोडून घेऊया.
नंतर का? हा, चालते. फोडू का? नाही जायचं.
तर बघा, आता आपण बालुशाही ह्या अशा काढून घेऊ. 10 मिनटं पाकामध्ये ठेवल्या होत्या, बघा, बघू शकता. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि दुसऱ्या बालुशाही त्याच्यामध्ये सोडून घेऊया. बघा, आपली अशा प्रकारे आपली बालुशाही तयार आहे.